नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, काल काल अजून लाकडं आणली काय, ढीगच लावला आहे लाकडांचा, सगळा लाकडांचा ढीगच लावला आहे. कसा आहे, काल एवढी एवढी लाकडं होती, परत टेम्पो बोलवला, परत आणि लाकडं आणली एवढी. अजून एक झाड तोडलं वाटतं कुठलं तरी ते ना, म्हणून एवढी लाकडं आणली सगळी. काय वाईस लाकडं आहे ती, ही काय कसा ढेग लागलाय बा मागं. लोक म्हणायला लागले तर काय वकार घातले का काय, सारखे म्हणायला लागली ती. जे ती आलं की बघते इथं येऊनच बघते, सगळी विचारायला लागली नेमकं एवढी लाकडं आणली कुठनं, कारण की वाळलेलं झाडच होतं ना, त्यामुळे ती आणले एवढी. आता ही एवढी ठेवायची कुठे ते प्रश्न पडलाय. हे आहे दुसऱ्याची जागा, इथं ठेवली ती, तर आमच्याकडे पलीकडे ठेवायची म्हणजे दुसरे लाकडं कुठे ठेवणार आहे एवढी?
काय करू दे, मला तर काय उचलणार नाही जाड.
आई म्हणते मला काय उचलणार नाही लाकडं, असू दे इथंच.
काय मला काय रे बघ फुगा इथं लावू दे आणि घेऊ दे सगळ्यांना बघून.
हा आई बिबट्या, अगदी बिबट्या गेला गेला गेला, बिबट्या गेल्या <laughs>
आत येऊन मी आज चालू चपात्या करायला.
आपल्या रानातील बिबट्या गेला बघ तिकडं. हे धर धर त्याला, गेला बिबट्या गेला बा आमचा बारका बिबट्या. आता काय बघायला सानी?
काय कोथिंबीर तुला तिकडली तोडणार, इथलं तोडलं ते
अगं इकडलीच तोडले हे काय, हे काय इथली तोडल्या कोथिंबीर.
कोण आलं
काढ कोण म्हणताना नको म्हणते कोथिंबीर.
बघा. ही मेथीची भाजी
आत्ता दररोज तीच दाखवली की काढू का नको, काय करू, लय मोठी झाल्या. अगं शेवळचं पुढं मला एकटं सोडून खायला आलेस,
आहे की
कुठे ठेवला?
खडे
हाय हाय मला दे की जरा पेलटीतनं काढून दे गे,
जरा तू घे घे जा.
चव लागतंय का?
हम्म कोथिंबीर टाकली वेळ
आपल्या झाडाची कोथिंबीर टाकल्या, आमच्या झाडात कोथ म्हणजे आम्ही लावलेली कोथिंबीर टाकली नाही मग अशी चव झाले का तर चव झाले म्हणत्या. उबीट चांगलं लागतंय. तुझं झालं होते पेलटीतनं, पाणी ह्याच्यातनं घेतले तुय तांब्यात ढेगायचे घे काय,
हम्म हम्म चल चपात्या करून घेतो चार.
तांब्यातनं घे पाणी. हा अजून पाहिजे वे,
थोडं घाल मला जरा कुस न कळत घाल, न कळत घाल, जरासं घाल,
अजून पाहिजे म्हणती आई
थोडंच घाल, लय नको.
थोडं.
हा बस सोड.
हे बघा
आणि नको चपात्या करून दे.
मिरच्या पण टाकल्या थोड्या, कारण की मिरच्या टाकल्यावर चव होतो ना उपीट, आहे ना.
हम्म
आवर की
झाले मग लगेच गार होते बघ.
ही म्हणणार म्हणायचं ना मॅडम बघतच बसलाय कसं खाते ते. आवर मला लय बुका लागल्यात का, सकाळ सकाळ बुका लागतात लय, त्यामुळं ताटात नाही की कुठं गेलं तर बारकं ताट गेलंय.
सुरे कढीपत्ता कुठून आणले? निर्मळाचे आहेत नव्हे?
निर्मळशात आणलाय कढीपत्ता मगाशी.
एवढाच
आपलं पण झाड हाय पण कढीपत्ता एवढा एवढा हाय बारका. दे अजून. आता उपीट खातो मस्त रे. हे चमचा नको, चमचा द्यायला लागल्या. मी चमच्यानं खात नाही बाई, मला आवडत नाही.
हे जरा एक असं खा जा तिकडे, जा
नाही मी हातानं खातोय, चमचे द्यायला लागले खायला चमचा.
जा तिकडे.
हा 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 लय बघा उपीट, गरमागरम उपीट आहे. हम्म हम्म खराट झाले
काय अरे मी खाल्लो, मला नाही लागले.
बघ की खाऊन.
कोण म्हणले?
हा
मीठ कमी आहे.
अगं मला तरी खराट लागायला लागली,
टाकजा तिकडे मग खराब लागले तर.
टाकून दे म्हणते खराट लागते तर. एवढं मीठ घालायचं नाही ग,
नाही कमी, खराब नाही झाले, खराब नाही रे,
खराट झाले. हा लय घातलेस मीठ.
नाही बरोबर आहे. माझा मिठाचा मिठाचा अंदाज चुकत नाही माझा.
काय सांगत्या बरोबर आहे. मग इथं कसा चुकला तुझा <laughs> मिठाचा अंदाज? हा आता राहू दे, खायला लागणार बाय, फेकून देऊन तर काय उपयोग आहे ना रे.
खातच
खातो आता काय एवढं केलं. मीठ कमी टाक म्हणलेलं तुला मगाशी, तरी पण जास्त टाकली मीठ तू.
किती वाजलं बघ. काय असंच काय ते
अजून खारट लागले,
नाही नाही शक्यच नाही. मिरची तिखट आहे,
मिरची पण तिखट आहे त्यात.
खाणं तर ठेव.
खा नाही तर ठेव म्हणत्या. <laughs> चप्पल खराब झाल्या माझी राव, ही पाकच खराब झाली. ठीक आहे, ही पाकच खराब झाली हा. ही काय परवा दिवशी पडलो ना चपलीवरनं, कुठं बरं ही काय फाटली कुठंतरी, असं पायपा टाकाय गेलेलो स्लॅबवर, ही काय सळी अडकली आणि फाटलीच इथं चप्पल. ही काय आता घालायला चप्पल नाही मला, काय चीर पडल्या, पाकच खराब झाल्या चप्पल, काय उपयोगच नाही, तरी पण घालतोय सोडा. आता ही फेकून देऊ का घालू तीच कळना, नाहीतरी काही नवीन घालू. हे घालून जायला म्हटल्यावर हे नको वाटायला लागले, कारण हे नवीन चप बूट आहे ना. तरी पण बघतो, आता ह्याचा काय उपयोगच नाही, राहू दे.
ही तर बघतो घालून कसं का सोपं वाटते का बघू, कारण की नवीन बूट आहे ना, कामावर घालून जाऊ वाटत नाही ही, तरी पण बघूया घालून. जरा आहे फिट. हे बघ असा बूट बसतोय, पण जाऊ का नको कामावर तेच कळेना घालून.
हा हा, बसून खा.
हे नवीन बूट घालूच वाटत नाही ना कामा, राहू दे कशाला उगाच
बसून खा.
हा योच घालतो उगाच. ते कामावर गेलो पण लय घाण होणार, कारण की शिमेटचं बिमेटचं हे पडते ना, पुट्टी बिट्टी, पुट्टीचं पांढरं असतं का नाही, ते पडून पडून मग खराब होईल बूट, त्यामुळं नकोच.
खा.
खालीच ठेवतो इथं आपलं ही चप्पलच घालून जातो, कारण की ही चप्पलच जोपर्यंत टिकेल तोपर्यंत टिकेल, कारण की आता पैसे नाहीत ना माझ्याकडे, चप्पला नाही तर जेव्हा पगार होईल तेव्हा आणणार चप्पल, नाहीतर पैसे मागाय पाहिजे आता जिथं काम करतोय तिथं पगार झाल्यावर. राहू दे. खर्चाला वीस रुपये दे जरा, चॉकलेट बिकलेट आणायला लागतात का मला, दे की वीस रुपये.
हम्म. नाही बाबा, पैसे कुठले?
हा कामावर तेवढंच चॉकलेट चिघळायला, तेवढंच टाइमपास.
हम्म.
पगार नाही दिला मालकाला अजून, दे की. हा अजून पगाराला मस्त
चिघळायला लागतंय ना, साखर घेऊन जा ह्याच्यातनं, पिशवीतनं.
पुढच्या दहा तारखेपर्यंत पगार. साखर घेऊन, साखर ना काय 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 <laughs> हसतील की माणसं.
हम्म. साखर घेऊन जा म्हणजे चांगलं लागेल.
साखर घेऊन म्हणजे मी बारकं बारकं असताना घेऊन बसायचो पुढे साखर तिथं देवळाच्या मागं बघा, तिथं देवळ आहे आमचं,
हा, आम्ही गोळा करायला गोळा करायला शनिवारचं.
म्हणजे तिथं मागं देवळ आहे, बारकं असताना घेऊन बसायचो साखर, म्हणजे खायला साखर घेऊन बसायचं ना, इथं कामाला जायची, मग मी पुढेतनं साखर घेऊन तिथं देवळात बसायचो मागं लहान असताना.
शिकली तू रावल्या आब्या बाल्या पाच जणी.
तसं म्हणायला लागले आई साखर घेऊन जा पुढेतनं. <laughs>
पाच जणी बसायचं तुम्ही, पाच जणी. ओळख पाच जणी कोण?
हम्म आम्ही पाच जणी बसायचो, म्हणजे गल्लीतली पोरं होती ना.
शिकली तू रावल्या आब्या बाल्या.
हो हो दे की वीस रुपये.
नाही रे,
अगं दे की,
पैसे नाही ती.
बघ की मगाशी दहा रुपये दिले तर दिनात झाले नाही म्हणते पैसे, माझा पगार झाला नाही ना.
नाही रे, छोटा नाही ना. किती वाजणार
हा
झाल्या? दोन चपात्या तेवढं करतो.
काय चपाती वीस रुपये ते म्हणतात, देनाच देनाच झाले पैसे काय.
वाटत
दे की आई.
नाही रे.